नमस्कार मित्रांनो, shabri karj yojana सुरू झालेली आहे. ज्यांना वाहन व्यवसाय खरेदी करायचे आहे, दहा लाख ते पंधरा लाख रुपयापर्यंतचे, दहा लाख रुपयापर्यंतची ऑटो रिक्षा खरेदी करायची आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे भरपूर प्रकारचे व्यवसाय आहेत की तुम्ही ह्या योजनेअंतर्गत सुरू करू शकता आणि त्यासाठी आता हे अर्ज सुरू झालेले आहेत. अठ्ठावीस अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही शेवटची डेट आहे. ज्यांना कोणाला ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर ह्या योजनेअंतर्गत अर्ज करा. हे बघा, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे भरपूर प्रकारचे व्यवसाय करता येतात, ज्यामध्ये तुम्हाला कृषी संलग्न व्यवसाय आहेत, लघु उद्योग व्यवसाय आहेत, वाहनचे जे व्यवसाय आहेत, ऑटो रिक्षा आहे, वन हक्क कृषी सहाय्यक कर्ज योजना आहे. हे भरपूर अशा योजना आहेत ज्या सुरू झालेल्या आहेत. ज्यांना ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर ह्या योजनेअंतर्गत अर्ज करा. आणि ह्या योजनेच्या अटी, शर्ती, पात्रता कशा पद्धतीच्या आहेत ते बघण्यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, कारण ह्या योजनेअंतर्गत आम्ही आधीच एक व्हिडिओ तयार केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन सविस्तर माहिती बघू शकता किंवा माझ्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. व्हॉट्सअप चॅनलमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि सोबतच व्हिडिओसुद्धा बघा, जेणेकरून तुम्हाला अर्ज करताना काही अडचणी येणार नाही. सोबतच मी ह्या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. काही जर अडचण आली तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर असाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या अगोदर तुम्हाला हा अर्ज करावा लागेल. धन्यवाद.